नमस्कार, आपला डिजिटल मीडियामध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि वैजापूर तालुक्यातील शहरामध्ये नगरपालिका नगराध्यक्षपदाची रणधुमाळी या ठिकाणी सुरू आहे आणि प्रचारही या ठिकाणी वैजापूर शहरामध्ये विविध भागामध्ये विविध वार्डातून सुरू आहे. तर त्या संदर्भात आपण काही उमेदवार या ठिकाणी आपल्याला भेटले आहे आपल्या चॅनलचे, तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तेव्हा या शहरामध्ये नेमका अशी काय समस्या आहे, का काही लोक काय वार्डामध्ये काही अडचणी असेल, काय असेल, त्या संदर्भात तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून मतदारापर्यंत पोहोचवा. तुमचं पहिलं नाव सांगा.
मोहम्मद अल्ताफ बाबा.
तुम्ही कोणत्या वार्डामधून उभे आहे?
6, प्रभाग क्रमांक 6.
6. त्या ठिकाणी जनतेशी तुम्ही संवाद साधला तर मग तुम्हाला जनतेच्या काय प्रतिक्रिया वाटल्या हो?
मी कायम जनतेमध्येच आहे. मी राष्ट्रवादीत काम करत होतो 20 वर्षापासून. राष्ट्रवादीत काम करत असताना आम्ही युतीमध्ये भाऊबरोबर होतो. भाऊचा वेगळं काम आम्ही कधी केलंच नाही नगरपालिकेत. 20 वर्षापासून आम्ही भाऊबरोबर आहे. भाऊनं त्या वार्डात काहीच समस्या ठेवली नाही. एकही माणूस कोणी सांगत नाही की आम्हाला पाणी खराब येतो, का आम्हाला रस्ते नाही, आम्हाला लाईट नाही, अशी काहीच समस्या दिनेश भाऊने ठेवलेली नाही. आणि दिनेश भाऊ सारखा माणूस या वैजापूर शहरामध्ये, मला असं वाटतं की वैजापूर जनतेचं भाग्य आहे की एवढ्या कामाचा माणूस आपल्याला वैजापूर शहराला मिळालेला आहे.
पण
डॉक्टर साहेब त्यांचे वडील होते, त्यांनी बी 60 वर्ष सेवा केली जनतेची वैजापूर शहरामध्ये.
विरोधक म्हणताय का बा 20 वर्षापासून डॉक्टर दिनेश परदेशी हे नगराध्यक्ष होते, हो काही नगरसेवक त्यांचे होते, पण वैजापूर शहराला शुद्ध पाणी पिण्याला भेटलंच नाही. इतकी योजना तयार झालेली पण अजून पाणी भर नाही. यावर काय भूमिका आहे?
5 वर्षात असं कानावर बी कधी आलं नाही की पाणी खराब येतो म्हणून. हे फक्त राजकारण चालू आहे. पाणी खराब बिराब काही नाही, एकदम स्वच्छ पाणी येतो. पाणी जर खराब आला असता तर दिनेश भाऊ अध्यक्ष आहे, त्यांची पत्नी अध्यक्ष होती शिल्पाताई परदेशी. पाणी खराब असल्यावर घरासमोर तो गर्दी माहिली नसती का भाऊ तुम्ही खराब पाणी आम्हाला का पाजत आहे? असं तर कधी झालंच नाही. एवढे 8 दिवसामध्ये ऐकायला मिळून राहिला का पाणी खराब येतो, पाणीचा विषयच नाही काही.
मग आपल्या सगळ्याच्या वतीनं आपण दिनेश भाऊच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे.
दिनेश भाऊचे पाठीशी आम्ही खंबीरपणे आम्ही बी आहे, पण पूर्ण शहर 80% दिनेश भाऊच्या पाठीशी आहे.
म्हणजे नगराध्यक्ष दिनेश भाऊ होणार 100%.
दिनेश भाऊ ते 1001% दिनेश भाऊ नगराध्यक्ष होणार वैजापूर शहरात. आणि त्यांचे सर्व उमेदवार जेवढी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांची युतीमध्ये आता चालू आहे, तर युतीमध्ये सगळेचे सगळे सीटं त्यांचेच येणार आहेत. कारण वैजापूर शहराचे स्थानिक आहे दिनेश भाऊ आणि स्थानिक आणि आपला उमेदवार कोण आहे, कोणी संपर्क नाही त्याचा. जे उमेदवार समोर आहे दिनेश भाऊचे ना, जनताशी संपर्क काही नाही. एवढंच म्हणणं आहे तर फक्त आमदाराचा भाऊ आहे, स्वतःचा संपर्क त्यांचा काहीच नाही आहे. जेवढा दिनेश भाऊचा या वैजापूर शहरामध्ये काटाकोपट आहे ना, आत्रामध्ये त्या काबाट कबाडमध्ये गरीब लोक राहते ना, ते पण दिनेश भाऊच बोलतात. एवढी चांगली परिस्थिती दिनेश भाऊची वैजापूर शहरात. 1001% वैजापूरची जनता. आणखीन आणि मी हे बी सांगतो तर जोपर्यंत डॉक्टर साहेबांनी सेवा केली या वैजापूर शहराची, मरोस्तर सेवा केली, हा दिनेश परदेशीला हा गाव त्यांच्या बापाचे वयात जाय तर नगरपालिका सुटणार नाही, नगरपालिका त्यांच्याच ताब्यात राहणार आहे.
या ठिकाणी आपल्या वैजापूरचे एक आगळंवेगळं वैभव म्हणजे विशालजी जीवनलालजी संचेती हे आपल्यासोबत आहे.
हा भैया,
तर त्यांना आपण एक विषय विचारणार आहोत.
हा.
त्याची काल कोर्टामध्ये तुम्ही जी रेट दाखल केली होती, संदीप बोर्डे नावाचे एक उमेदवार आहे, त्याचं ते कोर्टाने काल ते अर्ज बाद केला, तर याबद्दल काय सांगाल?
आम्ही कोर्टात याच्यासाठी गेलो का एक सेक्शन आहे आपल्या याच्या भारताच्या संविधानमध्ये 16I म्हणून, त्याच्यामध्ये असं आहे का तुम्ही ज्या संस्थेत उमेदवारी अर्ज दाखल करत आहात त्या संस्थेमध्ये तुम्ही एक ठेकेदार किंवा कॉन्ट्रॅक्ट किंवा काय लाभ घेऊ शकत नाही. म्हणून आम्ही त्याबद्दल एक कोर्टात हाक मागितली आणि तिथले सगळे डॉक्युमेंट सबमिट केले आणि सबमिट केल्यानंतर कोर्टाने ते शहानिशा करून तो निर्णय आपल्या फेवरेबल दिला आहे आणि समोरवाल्याचा उमेदवारी अर्ज बाद केला आहे.
आणि आता वैजापूर शहरामध्ये अजून एक समस्या आहे का बा जे काही गोरगरीब जनता आहे ते काही लोकांच्या समजा जागा सुनिश्चित नाही आहे आणि काही लोकांना राहण्याचा प्रॉब्लेम, काही ठिकाणी गटर नाल्या तुंबलेले, काही ठिकाणी पाणी साचतं त्यांच्या घरामध्ये, त्यासाठी का उपाययोजना आखलेल्या आहे?
जे पाणी साचलेले आहे ते अंडरग्राऊंड ड्रेनेजचं जो काम चालू आहे तो पूर्ण परिस्थितीमध्ये येत आहे. पूर्ण 90% काम झालेलं आहे. 10% जे बाकी आहे त्या इथले फोटो व्हायरल होऊन हे येत आहे की बा इथं पाणी साचतोय, अंडरग्राऊंड ड्रेनेज प्रॉपर झालेली नाही काय. पण एक कोणचीही शासनाची स्कीम असू द्या, त्याला एक हे असतो का चालू झाल्यानंतर कंप्लीट होण्याच्या अगोदर त्याची टेस्टिंग होती आणि टेस्टिंग झाल्यानंतर त्याला पूर्ण ॲक्टिवेशन होतो. म्हणून आता ते जे लास्ट स्टेजचे जे टेस्टिंग बाकी आहे तेवढं होऊन त्याच्यानंतर तुम्हाला जो दिसणार आहे का कुठेही पाणी साचत नाही. आता तुम्ही जो रोड पाहताय इथं एकही वर कुठंच काही नाही, गटरसुद्धा नाही, काहीच नाही, काही सगळं अंडरग्राऊंड ड्रेनेज झालं आहे, टेस्टिंग झाली, सगळं झालं. काही भागात जे काम बाकी आहे त्या भागातले काम घेऊन पुढं जे दाखवताय का बा इथले पाणी साचतोय, घरात पाणी जातोय, तो फक्त जे काम बाकी 10% तो काम पूर्ण झाल्यावर तोही दिसणार नाही असं आम्हाला वाटतं.
विरोधक म्हणते बुवा आम्ही 2-2.5 वर्षामध्ये वैजापूर शहराचा विकास केला, 200-300 कोटी रुपये करू देऊ, तर मग याबद्दल काय सांगाल?
आता आम्ही जो एक अहवाल वाटतोय त्याच्यात जवळपास 220 कोटी रुपये दिनेश अंकलनी आतापर्यंत काम केले, सगळ्या प्रभागाचा विकास झालेला आहे प्रत्येक भागात. आणि असंच नाही का सत्ता एकाच घरात असते, म्हणून तर तो 25 वर्ष माणूस निवडून येतो. त्याचं कारणच एक आहे का त्यांनी त्या गावातला विकास केला आहे, प्रत्येक माणसाची नाल त्याच्यासोबत जुडलेली आहे, प्रत्येक माणसाची अडचणी त्यांनी सॉल्व्ह केलेली आहे, म्हणून त्याची नाल जुडलेली आहे. आणि विकास कामं लोकांना दिसत आहे, ऑलरेडी आहे, आता पण चालू आहे.
आता आपल्या वैजापूर शहराच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठी डॉक्टर दिनेश परदेशी आणि आपल्या वैजापूर शहरामध्ये जेवढे वार्ड असतील त्याच्यामध्ये नगरसेवक पदासाठी जे उमेदवार आहे त्यांच्यासाठी मतदारांना काय आव्हान द्या कराल?
मतदाराला हेच आव्हान देणार आहे की भाजप आणि राष्ट्रवादी मिळून आपण जे सगळे उमेदवार दिले त्यांना भरपूर भरभरून मतांनी त्यांना विजयी करा. 2 तारखेला येणारा जो आपण मतदान करणार आहोत तो कमल, का की देशात वर मोदी साहेब आहे, अमित शाह साहेब आहे, खाली आपल्या राज्यात देवेंद्र फडणवीस साहेब आहे आणि आज आपल्या शहरात सुद्धा जर आपल्याला डेव्हलपमेंट पाहिजे तर आपण BJP आणि राष्ट्रवादी हा दोन्ही पक्ष मिळून जे उमेदवार दिले त्यांना भरभरून मतांनी विजयी करा, हीच विनंती मी करणार आहे.
म्हणजे थोडक्यात असं की बा नगरपालिकेच्या कार्यालयावर कमळाचा झेंडा लागणार बा असं सुनिश्चित.
100% सर, कमलचा झेंडा लागणार आहे आणि 3 तारखेला तुम्हाला तिथे झेंडाही दिसून जाईल. धन्यवाद.
आणि दुसरं काही बोला कोण?
काही आहे का तुमच्या मनातले प्रश्न असेल तर बोलू शकतो, काही अडचण नाही.
बिलकुल बोला.
नाव लिहून.
झालं का बस?